हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या कार्यकर्त्यांनी प्रचाराचा धडाका लावला आहे. मतदारसंघात सर्वत्रच त्यांना वाढता पाठिंबा दिसत आहे. सभा, रॅली व गाठीभेटीच्या माध्यमातून प्रचाराचा धडाका लावला आहे. शाहूवाडी, पन्हाळा, हातकणंगले व शिरोळ तालुक्यातील सर्व गावांमध्ये त्यांना पाठिंबा मिळत आहे. युवकांपासून वृद्धांपर्यंत कार्यकर्ते प्रचारात सहभागी झाले आहेत. माने कुटुंबियांकडून आतापर्यंत केलेली विकास कामे आम्ही विसरलेलो नाही. त्यांच्यामुळेच लहान मोठे प्रकल्प उभारल्याने शेतकरी सुखी आहेत. दळणवळणाच्या सोयी झालेत, असे स्पष्टीकरण मतदार देत आहेत. ऐन उन्हाच्या कडाक्यातही कार्यकर्ते प्रचारात कार्यरत आहेत. गाव आणि गाव पिंजून काढलं आहे. वाढत्या पाठिंब्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये उत्साह दिसत असून निवडून येण्याची हमी देत आहेत. Newsmarathi24, kolhapur.